आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीच्या वतीने गुणगौरव सोहळा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन गीता माध्यमिक विद्यालय विहीगाव या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये 10वी इयत्तेत उत्तम यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे समितीचे संस्थापक प्रदीप वाघ यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याला पालक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या गुणांचे कौतुक करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सरपंच सविता सोंगाळ, महादू निरगुंडे, संजय वाघ, पोलीस पाटील विठ्ठल गोडे, उपसरपंच नंदकुमार वाघ, गणेश वाघ, पाटील सर, चौरे सर व ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.